लेकिन एक सेकंड.
काय ग ये पोरी, काय जिंजे हलवीत बसली त्या आरशा पुढं? जर काम बिमा उरकून घे.
काय ग आई?
भांडी पडलीत किचन मध्ये.
बरं बरं घासते घासते. नुसतं मलाच काम सांगते बाई.
हे बघ, सगळे काम उरक पटापटा, मी चालले बाहेर आता. सगळं काम तुलाच उरकायचंय, नुसतं बसू नको.
आणि तू कुठं चालली बाहेर आता?
बाजारात चालली भाज्या आणायला. भाज्या आणू का नको? काय खातान मग? नुसतं प्रश्न विचारित राहीन, काम राहिले बाजूला.
बरं बरं जा जा. अगं दरवाजावर बेल वाजती ती बघ आधी कोण आलंय. नाही तू जायची बाहेर आणि मला एकटीलाच बसावं लागन पाहुणचार करीत. दिवसभर काम करू करू पिट्टा पडलं बाई माझा फार.
बैगन.
केस विसरायला सुद्धा टाइम भेटा नाही मला.
अगं बघ ना लवकर, कोण आले दरवाजावर.
ते बी मीच बघू का आता? बरं बरं बघते. अगो बाई, आली बाई तू. आताशी सुट्टी भेटली काय तुला?
अब देख तू, अब देख तू, तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख.
मम्मी कुठे सांग आधी. हाय ना मम्मी? अगं बघ तुझी लाडकी लेक आली. बरं या आतमध्ये. मम्मी, अगं मम्मी हे काय राडा घातला इथं कपड्यांचा?
बसली का फातकाल मांडून लगेच? काम नको करायला. पाणी दे तिला पहिलं.
बरं बाई देते, नुसती खवळत राहा मला.
आणि काय ग, तुला दिवाळीची सुट्टी भेटली नाही का? इतक्या उशिरा आली तू? हा.
अगं मम्मी काय सांगती बाई तुला. अगं हे सासरकडच्यांची कामं उरकत आहेत का? अगं मी मस्त म्हणलं होतं आठवड्यापूर्वीच, मला नेऊन सोडा मला नेऊन सोडा, मग त्यांची कामं उरकते तेव्हा ना. आणि अगं काय सांगती बाई तुला, माय सासूबाई आधी म्हणल्या तुझा, आणि नंतर काय झालं नेमकंच ननंदबाई आल्या थोड्या वेळाने, आणि मग मला येता येत असते का, मग म्हणल्या थांब परत. बघ कशा आहेत सासूबाई, आधी म्हणल्या करीन मी सगळं, जा तू आवर, आणि मी आवरून बसले आणि ऐन टायमाला ननंदबाई टपकल्या आणि लगेच सासूबाई बदलले ना, बघ कशा मांडोळावानी. हा दोन तोंडाने बोलायचं असतं त्यांना नुसतं. मग मला म्हणल्या आता ननंद आली. या मायलेकींच्या गप्पा काही संपायच्या नाही बाई आता. अय ताई धर पाणी, पाणी घे पिऊन आधी.
पाणी मस्त आहे बाई थंड. अगं आणि तुला सांगते, आता ही सासूबाई कमी होती का, ती ननद अजून भर पडली. हा नुसतं वहिनी हे करा, वहिनी ते करा, वहिनी तुम्ही हेच नाही बनवलं, वहिनी तुम्ही तेच नाही बनवलं. आणि ते नंदाच्या पोरावरून अगं काय सांगती बाई, त्या पोरांनी तर बाई नको नको करून सोडलं बाई. अगं काय ते सोप्यावर नाचतेत, काय ते दिवाणावर उड्या मारतेत, आणि ते फटाकडे तर साऱ्या घरभर नुसते फटाकडे पांगून दिले.
जाऊ दे, लहान पोरं आहेत.
दिवसभर नुसती माती खेळतेत, नुसती माती. झालं सुरू. माहेराला आलं की लगेच सासरच्या चुगल्या करायला सुरू. जाऊ दे मरू दे, मला काय करायचे, मी बसता आपलं मोबाईल बघत मस्त. आता इतक्या वेळ सासूचं पुराण चाललं होतं, आता नंदेचं पुराण चालू झालं. आता नंदेचं संपलं का नवऱ्याचं सुरू होईल, आणि नवऱ्याचं संपलं का पोरांचं, सासऱ्याचं आणि सगळ्या घरातल्यांचं संपलं का मग गल्लीतल्यांचं चालू होईल. आता असंच चालणार हिचं मरू दे तिकडं. ही आई तरी तिच्यामध्ये गुंतली नाही तर नुसती मला काम सांगती, एक झालं ते एक झालं ते एक झालं ते, बसून सुद्धा द्यायना मला.
अगं ए, काय झिंज्या गळ्यात घातल्यात, त्याला काहीतरी काडी लाव जरा. अगं काय केस गळ्यात घेऊन बसली, जरा वरती बांधते. उठसूट केस गळ्यात घेऊन बसायचे असते तुला नुसते, त्यामुळेच केस गळत आहेत तुझे. बघ बरं आता कसं दिसतंय न्यारवणी. काय ते झिंज्या गळ्यात घेऊन बसायचे असत काय तुम्हाला पोरींला? आणि काही म्हणाले गेलं का म्हणायचं फॅशन आहे, फॅशनच्या नावाखाली काही चालत नसतं. येऊन जाऊन केस गळ्यात घ्यायची कसं ना मी विणी बिनी घालावा, केस गळत नाहीत मग. आणि वरून बोंबलायचं रोज केस गळत आहेत, रोज केस गळत आहेत. बसली काय, कपडे धुवून घेते.
बरं बाई धुते.
भगवान मुझे उठा ले.
यांनी परमाया हराम करून टाकले. जाऊ दे यांच्या गोष्टी ऐकूच तरी तर मी तिकडे कपडे धुतलेले परवडते.
तो बसली परत. कामाच्या नावाने नुसता डंकाय. उलसक काम करायचं आणि लगेच आरडाओरडा करायचा. उठ पहिलं ते काम उरकून घे बरं तू.
बरं बाई धुते. मी तुला अशी मोकळी बसलेली ना देखवतच नाही. आता तर तुझी लाडाची लेक आली, आता तर काय माझं घेणं देणंच नाही तुला, नुसती काम सांगत राह मला. अगं मम्मी काम करू करू नुसतं डोकं उठले बाई माझं. म्हणलं पहिलं माहेराला जाते आणि शिन हलका करून येते. काय सांगती बाई ग, या संसाराचा लई वैताग आलाय मला.
बरं एक काम करा, तुम्ही उरका, मी झोपून घेते आता घडीभर.
अगं साडी तरी बदल.
साडी वय बदलीन थोड्या वेळाने, मरू दे तिकडं. ते माझा गाऊन नाही का, ते गाऊन काढून ठेव माझा. हा हा तोच घालीन मी. हा ठेव काढून, पडते मी घडीभर. झाले बाई एकदाचे कपडे धुवून, आता मस्त निवांत बसते बाई. आता जर का मला काम सांगितलं मी करीतच नसते. अय ताई, कवर झोपायचे, उठ. काय बाई, I संग गप्पा मारल्यावर मस्त घेतलंय झोपून. बहिणीचं तर काय घेणं देणंच नाही, बहीण नुसती काम करायला पाहिजे. मला काय आणलं का नाही तू येतानी? अगं उठ ना.
अगं ए कशाला उठविते तिला? लेकरू दमून आलंय, झोपलंय उलसक तर नाही, नुसती उठवीन तिला. झोपते जरा त्या गाडीवर.
बरं बाई, नाही उठवीत. तू लाडाची लेक आहे ना, तिचीच बाजू घेणार आहे तू. मा तर काय पडलेलंच नाही तुला. तरीच म्हणलं तू कस काय नाही आली अजून.
काय ग, इथं मस्त माहेरात मजा करते तू. माझं लेकरू इथं सासरहून आलंय ना, किती काम असतं तिला दिवसभर. आलंय थोड्या दिवस, करू दे ना आराम. तुला काय डोळ्यात खुपत आहे?
म्हणजे मी सकाळ धरून कामं केली गेली पाण्यात. बर बाई, नाही उठवीत. झोप बाई, कवर झोप, मला काय करायचंय.
परत बसली मोबाईलचं डबडं घेऊन. माग कपड्याचा ढीग पडलाय ते दिसत नाही का? घड्या करून ठेवाव्यात. मनाने कामच कळत नाही, नुसतं सांग कामेवानी करायचं बाई.
बरं घालते घड्या. सगळी कामं मलाच सांग नुसते. दोन मिनिटं कुठं बसले नाही का झालं सुरू तुझं. वैताग आलाय ग बाई मला नुसता. काय ग आई, सकाळ धरून मी एवढं काम केले ते दिसले नाही तुला. तू ही लेक नाही आली कुठं तर लगेच झालं बाई तिचं सुरू कौतुक. हा मी काम करते ते नाही दिसत तुला. तू एक काम कर, माझं लग्नच करून टाक. तुला लई वैताग देते ना मी, तू माझे लग्नच करून टाक, जाऊ दे मरू दे. मग राही एकटीच तुपली, बस एकटीच सगळे काम करीत मग.
अगं काय लग्न लग्न करती, काय लग्न बिग्न करू नको बाई, लय वैताग असतंय. हा आता लय गोड लागन तुला लग्न होऊस्तवर. चांगली शाळा शिक, अभ्यास कर, चांगलं नोकरी लाग आणि मग लग्न कर. तुझा तुझ्या पायावर उभा राहशील ना तवा लग्न कर बाई. हम्म नव्याचे नऊ दिवस लय भारी वाटत आहेत, मग कळत आहे कसं होतंय. वर्षभर आम्ही पण इकडं फिरायला जा तिकडं फिरायला जा, आणि लग्नाला वर्ष होऊन गेलं ना काय नाही बाई,
बोलो भैरूजी महाराज की जय हो.
काम सोडून काय नाही, दिवस रात्र नुसतं काम आहे. नवीन नवीनच असतं ते नव्याचे नऊ दिवस. हा काय नादी लागू नको, मस्त अभ्यास कर, शाळा शिक, तुझ्या पायावर उभी राहा, चांगली नोकरी लाग आणि मग लग्न कर बाई. कधी ना कधी होणारच आहे ते. लग्न झाल्यावर कळतंय मग कस काय, सगळ्यांची उठठेव करता करता नको नको होतंय पार, आणि वरून काडीची किंमत नाही. बर बाई, तुमचंच खरं. चला आता जेवण करायचंय का नाही आपल्याला? चला. बरं चला, मला बी लई भूक लागली, घेऊ जेवून.